महायुतीची लोकसभाच्या विधानसभाच्या कार्यकर्त्यांची नेत्यांची बैठक घेऊन त्या अठरा पक्षांची जी महायुती झाली त्या महायुतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना समन्वयाने आगामी काळात आपल्याला दोन महिने काम करायचं आहे याच्या सूचना देण्यासाठी निवडणुका ह्या आपण नीट प्रयत्न केल्या तर जिंकणार आहोतच, पण अधिक मार्जिनने आपण जिंकू हे हा कॉन्फिडन्स सगळ्यांना देण्यासाठी काल बारामती लोकसभेची एकत्र झाली, ज्याला सहा विधानसभांचे प्रत्येकी पन्नास असे तीनशे जणांची बैठक झाली. शहरामध्ये कंपॅरेटिव्हली वेगवेगळ्या बैठका करणं सोपं असतं, म्हणून विधानसभाच्या पुणे लोकसभेच्या बैठका आज शिवाजीनगर विधानसभेपासून सुरू केली. आज तीन आहेत, त्याच्यानंतरची जी आहे ती पर्वती विधानसभेची आहे आणि त्याच्यानंतरची जी आहे ती कोथरूड विधानसभेची आहे. उद्या तीन, अशा सहा विधानसभांचा एक लोकसभा तयार होतो. मग राहील माझ्याकडे ज्या तीन लोकसभा आहेत त्यातली शिरूर लोकसभेची, ती ठरली होती सोळाला, पण शेवटची महाराष्ट्रातली कॅबिनेट अचानक सोळाला लावावी लागल्यामुळे मी आणि दिलीप वळसे पाटील दोघेही कॅबिनेटला अडकू म्हणून ते आम्ही पोस्टपोन केले. ती हा सगळा क्रम झाला की करू. या बैठकीमध्ये साधारणतः एका घरामध्ये नात्याची रक्ताची चार माणसं असून सुद्धा कितीतरी वेळेला मतभेद होतात, भांडणं होतात, कधी कधी रुसून पण लोक जातात एका रक्ताच्या नात्याच्या एका घरात. त्याच घरामध्ये ज्या वेळेला लग्न असल्यामुळे अनेक घरातले येतात, मामा आले, मावशी आली, भाचा आला, दूरचा मित्र आला, त्यावेळेला जरा जास्त गोंधळ होतो. त्यावेळेला कुटुंब प्रमुख चांगला नसला आणि त्याने सगळ्यांना जर कामं नीट नाही वाटली आणि त्याने सगळ्यांना आपल्याला समन्वय राहायचं नाही असं म्हटलं तर त्या लग्नाचा लग्नाच्या ऐवजी गोंधळ होतो. आम्ही हाच प्रयत्न करतो आहोत की भारतीय जनता पार्टी एक पक्ष, एका रक्ताचा, एका नात्याचा, एका विचाराचा, त्या ती जिवंत माणसं असल्यामुळे काही ना काही कुरबुर असतेच ना, असा आदर्श कोणी म्हणण्याचं कारण नाही. पण मग त्याच्याबरोबर आता राष्ट्रवादी जोडली गेली, शिवसेना जोडली गेली, आर पी I जोडली गेली, शिवसंग्राम जोडली गेली, मोठी यादी आहे अठरा पक्षांची. तर त्या सगळ्या एकत्र येण्यामध्ये काहीतरी मग आमचं पोस्टरवर नाव नाही, आमचा फ्लेक्सवरच फोटो नाही, आमचा छोटा फोटो, आम्हाला सभेत बोलायला दिलं नाही, अशा विषयांना वेळीच काही एक नियमावली करावी, ज्याला आम्ही नाव दिलंय करावे आणि न करावे, डूज अँड डोंट्स, त्याची सगळी चर्चा. तर एकदा ही मोठ पक्की झाली की काही अडचणच राहील असं मला वाटत नाही. मी सगळ्यांपुढे जे एक गणित मांडलं ते मांडून माझं बोलणं संपवतो, मग आपण बोला. मी असं म्हटलं की विरोधक परसेप्शन क्रिएट करतात, कारण सोशल मीडिया फार सोपा झाला. एक पोस्ट टाकली की मी टाकली, आता तुम्ही समोर त्याचं खंडन करत बसा.
ते परसेप्शन कसं क्रिएट करतायत की नाही ही सीट अवघड आहे. पण मी सगळ्यांपुढे सोपं गणित असं मांडलं की मागच्या वेळेला गिरीश बापटांना सहा लाख एकतीस हजार मतं मिळाली. त्या सहा लाख एकतीस हजार मतांपैकी किती मतं कमी होतील असं आपल्याला वाटतं? तर तुम्ही पण हे मान्य कराल की जास्तीत जास्त उद्धव ठाकरेंची सेना जी काही शिल्लक आहे, ज्याला उद्धव सेना म्हणण्यापेक्षा शिल्लक सेना म्हटलं पाहिजे, तर त्याची एक पन्नास हजार, तुम्ही म्हटलं एवढं कमी त्यांना लेखू नका, त्याची एक लाख मतं कमी होती, तर पाच लाख एकतीस हजार झाली. मग मी सगळ्यांना प्रश्न विचारला की अजितदादा आल्यामुळे किती जोडली गेली? तर लोक दोन लाख अडीच लाख काही म्हणायला लागले. म्हटलं नाही आपण दीड लाख धरू. म्हणजे मागच्या वेळेच्या मध्ये एक मायनस आणि मागच्या वेळेमध्ये दीड जोडलं, हे झालं कागदावरचं स्टॅटिस्टिक. पाच वर्षात मोदीजींनी काय काय केलं? थेट चंद्रावर तिरंगा फडकवला. हां, ते मधल्या काळात पाच वर्षात कोविड आला, तर कोविडमुळे ना ह्या देशातला माणूस, साठ देशांमधला माणूस या म्हणत असेल की मोदींमुळे जगलो, मोदींमुळे जगलो, मोदींमुळे जगलो. त्यामुळे वाढलेली मतं मोदींची ती मी सहा एकतीस मध्ये जरतच नाहीत आणि अजित पवार आलेले जरतच नाहीत. तर ती किती होतात याची टोटलच करत बसा, काउंटिंग नंतर कळेल की ते किती होतात. आणि त्यामुळे हे जे भंपक परसेप्शन क्रिएट करणं चाललं आहे की हा उभा झाला तर टक्कर देईल आणि तो उभा झाला टक्कर देईल, विचार करून उभे राहा. कारण आमच्या सहा एकतीसमध्ये फक्त एक लाखाने मी कमी करतोय आणि दीड लाखाने जोडतोय. मधल्या काळात मोदींची पॉप्युलॅरिटी ज्या लेवलला गेली, एकनाथजींची पॉप्युलॅरिटी ज्या लेवलला गेली, अहो महाराष्ट्रातला एक महिलांसंबंधीचा निर्णय आम्ही परवा जो केला की पुरुषांनी आपल्या नावामध्ये आईचं नाव जोडायचं, पण ढसाढसा रडतायत आमच्या घरामधल्या महिला, पण त्यांना हे कल्पनेच्या बाहेरचं. आणि आग्रह असा धरलेला आहे एकनाथजींनी की आपलं नाव, आईचं नाव, मग बाबाचं नाव, चंद्रकांत सरस्वती बच्चू पाटील. आणि याचा कायदा केला, नुसतं भावनिक नाही आहे, जमेल तर करा नाही आहे. आता यापुढे बँकेपासून आधार कार्डापासून सगळ्या ठिकाणी बाय लॉ करेक्शन करावं लागणार आहे. ओ पन्नास टक्के महिला आहे, नऊ कोटी वोटर आहेत असं कळलं, नऊ कोटी समथिंगला, साडेचार कोटी महिला आहेत. कुठल्याही राजकीय पक्षाला आउटराईट जिंकायला दोन कोटी ऐंशी लाख मतं लागतात. साडेचार कोटी महिला ज्या आहेत त्यातल्या सव्वा दोन कोटी मतदान करणार असतील तर ते दोन कोटी मतदान करतील भरभरून. आणि एका राजकीय पक्षाला आउटराईट व्हिक्टरी घ्यायला दोन कोटी ऐंशी लाख मतं लागतात. कारण नऊ कोटी मतदान कधी होत नाही, साडेचार कोटी होते, त्यातलं सव्वा दोन कोटी लागल्यानंतर होतात, पण दोन ऐंशी सेफ. आणि त्यामुळे आत्ताच महाराष्ट्रामधल्या अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस जागा आम्ही जिंकलेल्या आहेत. आणि त्या भावनिक हवेतलं मी बोलत नाही, एक एक मतदारसंघ घेऊन मी कागदावर गणित मांडायला तयार आहे ना, की मागच्या वेळेला मतं किती मांडली होती, त्यातले किती कमी होतील, आता किती वाढतील वगैरे वगैरे.
तुम्ही आकडेवारी आता सांगितली.
खरी सांगितलं.
वसंत मोरे जे आहेत, ज्यांनी आता पक्ष सोडलेले आहेत, ते महाविकास आघाडीच्या सगळ्या पक्षांमध्ये फिरतायत, पण अजूनही त्यांचं काही ठरलं नाही, तर ते अपक्ष लढण्यावरती ठाम आहे, तर त्याचा काही परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं?
नाही नाही आमच्या सहा एकतीस वर कोणी परिणाम करण्याचं कारणच नाही ना. ती आमची मतं आहेत ना. त्याला प- हे बघा, मी इंग्लिशमधला शब्द वापरतो, मग त्याला मराठीतला शब्द देऊ. प्रत्येक पक्षाची, प्रत्येक माणसाचे एक इंट्रेन्सिक पॉवर असते. त्याला मराठीत म्हणूया आपण की ती त्याची मूळ शक्ती असते. ती इंट्रेन्सिक पॉवरला कोणी हात लावू शकत नाही. चांगला नेता तो, चांगला पक्ष तो, ती इंट्रेन्सिक पॉवर वाढवत जातो. त्यामुळे आमची इंट्रेन्सिक पॉवर जी आहे ती सहा लाख एकतीस हजाराची आहे. गेल्या वेळेला आमच्याबरोबर जे होते ते सगळे आहेत, फक्त उद्धव ठाकरेंची सेना नाही. तर त्याच्यामध्ये मोरे येऊन आमचा शेअर कसा काय खातील? त्यांनी खाल्ला शेअर तर तो अ, समोरच्यांचा खातील ना, म्हणजे मोहन जोशींचा खातील, अपक्ष उभं राहायला मिळेल. त्यामुळे आमची मतं इंटॅक्ट आहेत आणि त्याचा वर्षानुवर्षाचा आपला अनुभव आहे की ही मतं उमेदवारी बघत नाहीत. ती मतं ही डायरेक्ट, म्हणजे आम्हाला मोदीजींनी एक महिन्यापूर्वी सांगितलं, आमच्यापैकी काही जणांनी म्हटलं की मोदीजी वो उम्मीदवार जल्दी निश्चित होने चाहिए. म्हणून अरे मालूम नहीं आपको निश्चित हुआ कब का? आम्ही चमकलो, म्हटलं आम्हाला कसं माहित नाही? तर म्हटलं नाही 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 हुआ. अरे भाई, कमल उमेदवार तो कब का तय हुआ. काय म्हणाले? कमल उमेदवार तो कब का तय हुआ. तर आम्ही कमळवाले आहोत. शिवसेनेचंही असंच आहे की आज ठरलं त्यांचं कमळ इथे, पलीकडच्या मतदारसंघामध्ये धनुष्यबाण असेल तर आमचे सगळे धनुष्यबाण मतदान करतात. अहो, आमचा मतदार हा घड्याळावर मतदान करणं सोपं आहे का? करणार करणार मतदान.
दादा, एकतीस तेरा चार या फॉर्म्युलावर काही एकतीस तेरा चार महायुतीच्या एकतीस भाजप, तेरा
एकतीस नाही, मला काही मला माझ्या गुरुने काय सांगितलं की तुमची एक बावीस मजली इमारत आहे, त्यात खोली क्रमांक तीनशे अकरा तुमची आहे, त्यातला कचरा साफ करा. तीनशे दहामध्ये कचरा साचला, याचा घराचा मालक जो आहे, आता आमच्या महाराष्ट्रात घराचे मालक तीन आहेत, एक आहेत शिंदे, एक आहेत फडणवीस, एक आहेत पवार. ते मी विचारायला जरी गेलो तरी म्हणते तुझी खोली कुठली? तीनशे बावीस. तिथे नीट चाललंय ना? चाललंय. तीनशे एकवीसचं बघतो ना मी, जा ना बाबा म्हणते. सॉरी, महिलांना प्राधान्य. कशाचं? काही घोटाळा झाला नाही. हे काय कॅशने पेमेंट आलं नाही, हे बाय चेक पेमेंट आलेलं आहे. बाय चेक पेमेंट आलं आहे, आरटीजीएसने पेमेंट आलेलं आहे. एकाच पक्षाला मिळालेलं आहे, सगळ्या पक्षांना मिळालेलं आहे. ज्या वेळेला देशातल्या निवडणुकांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात ब्लॅक मनीचा वापर होत होता, त्यावेळेला देशाचे अर्थमंत्री अरुण जेटलीजी जे प्रचंड ब्रिलियंट ज्याला म्हणता येईल की टॅक्स डिझायनर होते, प्रचंड ब्रिलियंट, म्हणजे विरोधक सुद्धा त्यांच्या ब्रिलियन्सीला नमस्कार करायचे. त्यांनी हा प्रस्ताव मांडला की अरे बाबा रे, शेवटी ब्लॅक मनीचा उपयोग का होतो, तर तुम्ही त्याला त्या पॉलिटिकल पार्टीला त्या कंपनीला व्हाईटमध्ये देणग्या देण्याची प्रोव्हिजन ठेवत नाही. ती प्रोव्हिजन झाली आणि मग प्रत्येक पार्टी आपल्या कॅन्डिडेटला व्हाईटमध्ये पैसे पाठवायला लागली. त्याला आग्रह धरला की तू व्हाईटमध्ये बिलं पे कर. आणि त्यामुळे मला असं वाटतं की ब्लॅक मनीला छेद देण्यासाठी लागलेली ही रचना जी आहे, हा सुप्रीम कोर्टाने याच्यामध्ये काही सूचना कराव्यात. सुप्रीम कोर्टाला सूचना करणारा मी नाही, परंतु भारतीय जनता पार्टीलाच मिळाल्या, शिवसेनेला मिळाल्या, राष्ट्रवादीला मिळाल्या, तृणमूलला मिळाल्या, इकडे आमच्या चंद्रशेखर रावांना मिळाल्या. हा का परिणाम होईल? लोक हे बघा, पूर्वी हा प्रॉब्लेम होता की लोकांना एखाद्या विषयाचं चुकीचं कळायचं. आता तुम्ही आज माझ्याबरोबर, तुम्ही महिला असल्यामुळे कोणते पुरुष माझ्याबरोबर गाडीतून चला आणि नाशिक जिल्ह्यातल्या आदिवासी पाड्यावर जाऊ, तर त्याने टीव्हीवर इलेक्ट्रिक इलेक्ट काय म्हणू इलेक्ट्रॉनिक बॉन्ड पाहिलेलेच आहेत आणि तो माझ्यावर डिबेट करायला बसेल की अरे यात काय चुकलं, त्यांनी काय कॅश नाही दिले का, त्यांनी तर चेक नाही दिले ना, सगळं जाहिरात आहे ना. त्यामुळे ह्या देशातल्या मतदारांवर या खोट्या थापा ज्या आहेत, ज्याला चुकीची परसेप्शन क्रिएट करणं म्हणायचं, काही परिणाम होत नाही.
दादा, तुम्ही अठ्ठेचाळीस जागा भाजप जिंकेल असं म्हटला महाराष्ट्रात, तर पण प्रत्यक्षात परिस्थिती अशी आहे की तुमच्या सोलापूरच्या जागेसाठी अजून उमेदवार फायनल होत नाही.
कुठे हो आकड्यांच्या आधारे म्हटलं.
आतापर्यंत देवेंद्र फडणवीसांनी तिसरे उमेदवार चेक केलेले माजी खासदार आहेत शरद बनसोडे, त्यांना फोन केला काही वेळापूर्वी.
देवेंद्रजी हे महाराष्ट्रामध्ये असे नेते जन्माला आले की त्यांनी भल्या भल्यांची झोप उडवली. ते प्रत्येक गोष्ट तावून सुलाखून करतात आणि त्यामुळे जर तावून सुलाखून ते उमेदवार ठरवणार असतील, जिथे वोटिंगच आहे बहुतेक सात मेला, केवढा वेळ आहे, तर त्याच्यात त्याच्यावरून तुम्ही हा निष्कर्ष काढणं की महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा आम्ही कसे जिंकणार. आता ते असा उमेदवार काढतील सोलापूरला, तुम्ही मला पहिला फोन कराल, यार यार निघाला यार उमेदवार. हा कसब्यामध्ये हे बघा, कसब्याच्या पोटनिवडणुकीमध्ये आपण जर आकडेवारी, वेळ आहे एवढा, आकडेवारीवर जर गेलो तर जेव्हा जेव्हा निवडणूक बापट साहेब जेव्हा जिंकले, बापट साहेब सुद्धा जिंकले, त्या त्यावेळेला तीन चार कॅन्डिडेटनी मतं खाल्ली. बापट साहेब कधी अठ्ठेचाळीस हजारवर पण जिंकले, बापट साहेब कधी त्रेपन्न हजारवर जिंकले, रासनेंना मतं पडली त्रेसष्ट हजार. आणि त्यामुळे एकही सगळ्यांनी मिळून ठरवलं की यांना हरवायचं आणि त्यामुळे मतांचं आमचं पर्सेंटेज कमीच नाही झालं. त्रेसष्ट हजार मतं हेमंत रासनेला पडली, ज्या बापटांनी अठ्ठेचाळीस हजार त्रेपन्न हजार विजय मिळवला होता. समोर समोर म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे तिसरा कॅन्डिडेट कोणती तीनशे चोपन्न वाला आहे, चौथा कॅन्डिडेट अठ्ठावन्न वाला आहे. असं सगळ्यांनी मिळून कन्सॉलिडेशन केलं म्हणून आम्ही हरलो.
आता हे वन टू वन झाली निवडणूक म्हणून तुम्ही हरला असं साधारणपणे तुमचं विश्लेषण आहे. माझं असं म्हणणं आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये कसब्यातल्या पराभवातून असा कुठला धडा तुम्ही घेतला की तो तुम्हाला लोकसभेमध्ये उपयुक्त ठरणार आहे? कारण इथे कोण आणि किती उमेदवार असणार आहेत ते अजूनपर्यंत तरी स्पष्ट नाही.
मुळात कसं आहे की पोटनिवडणुकीची गणितं ही मोदीजींसारख्या सगळ्या जगाने नेतृत्व मानलेल्या निवडणुकीशी लागूच होत नाही. मोदी फॅक्टर खाली किती पोचलाय तर माझ्याबरोबर खरंच मी पण वेश बदलतो. काल माझा एका फॅमिली टी व्ही इंटरव्ह्यू पण फॅमिली प्रॉब्लेम फॅमिली प्रश्नांसाठी घेतला, त्याने आग्रह धरला की तुम्ही टी शर्ट घाला. तर त्या त्या टी इंटरव्ह्यूला आलेल्याने सुद्धा मला पहिल्यांदा टी शर्टमध्ये पाहिलं, तर टी शर्ट गॉगलमध्ये मी येतो आणि तुम्ही पण सगळा वेश बदलून कोण या. आज आपण शंभर लोकांना भेटेल, तुम्ही म्हणता ते शंभर लोकांना भेटेल, चलो यादी आपने निकालना. जर नव्वद लोकांनी मोदी, लोक हे म्हणतील की बा हे कोण उभे राहिले आहेत काय आम्हाला माहिती नाही, तर यांनी भांडणं संपवली पाहिजेत, पण मोदी मोदी मोदी.
दादा, काल तुम्ही बारामतीमध्ये गेले होते, तर असं म्हणाला की शरद पवारांना आम्हाला पराभूत करायचं आहे. त्यावरती शरद पवारांचे नातू रोहित पवार असं म्हणतायत की चंद्रकांत पाटलांमध्ये कोल्हापूरची निवडणूक लढवण्याचं धाडस नव्हतं म्हणून ते पुण्यामध्ये आले. भाजप घराघरामध्ये बांधण लावत आहे, घरामध्ये बांधण लावण्याचं काम सध्या सुरू आहे आणि राष्ट्रवादीतलेच एक नेते आहेत की जे राष्ट्रवादीच्या आमदारांचा एक गट तयार करतायत आणि त्यांना भाजपच्या कमळ चिन्हावरती निवडणूक लढवायची.
रोहित पवार काय विश्लेषण करतात याच्याशी माझा काही संबंध नाही, पण रोहित पवार हे जर हुशार राजकारणी असतील तर त्यांनी त्यावेळेचे सर्वे रिपोर्ट पाहिले तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दहापैकी चार विधानसभा मतदारसंघ अमितभाईंच्या होम डिपार्टमेंटच्या इंटेलिजन्समध्ये सुद्धा चारही ठिकाणी चंद्रकांत पाटील विजयी होईल असा रिपोर्ट आल्यानंतरही अमितभाईंनी भविष्यातल्या काही गणिताच्या दृष्टीने मला आग्रह धरला की तू पुणे लढव. पुण्यामध्ये कोथरूड मतदारसंघाच्या सीमाही माहिती नसताना मी जिंकलो, तर रोहित पवारांनी मला शिकवू नये.
काल बारामतीमध्ये तुम्ही होता, बारामतीमध्ये बैठक घेण्यात आली, मात्र आजही शिवतारे नाराज असल्याचं पाहायला मिळतं. आज ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट घेत आहेत, त्यांची कुठेतरी.
मला वाटतं कालची माझी प्रेस कॉन्फरन्स जर तुम्ही सगळी पाहिली असली तर तुमची प्रेस कॉन्फरन्सची वेळ कमी होईल, कारण त्या प्रश्नाला मी उत्तर असं दिलं आहे की या महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस नावाचे एक डॉक्टर असे आहेत की ज्यांना निदान पटकन होतं आणि एक्झॅक्ट गोळी आणि एक्झॅक्ट इंजेक्शन देता येतं, आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये गेल्या दहा बारा वर्षामध्ये कुठलाही प्रश्न त्यांनी लिलयेने सोडवला आणि त्यामुळे चांगल्या अर्थाने लोक जरा दबकूनच असतात देवेंद्र फडणवीसांना. आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस ज्या वेळेला त्या नाराज माणसाला बोलवतात त्यावेळेला त्याचं निदान करून लगेच त्याला औषध देतात. तो औषध घेऊन बरा होण्याच्या ऐवजी दवाखान्यातून बाहेर पडण्यापूर्वीच बरा झालेला असतो.
पुण्यामध्ये माढ्यामध्येही बंड होताना पाहायला मिळत आहे.
पूर्वी पूर्वी सर पूर्वी निवड उमेदवार जेव्हा जाहीर करायचे ते शेवटच्या क्षणी जाहीर व्हायचे. तीन वाजता फॉर्म भरायचे तर सकाळी एबी फॉर्म वगैरे यायचे, परंतु यावेळेस निवडणूक जाहीर व्हायच्या आधी तुम्ही उमेदवार डिक्लेअर केले, मग हा वेगळा धक्का कुठं कशा पद्धतीने?
नाही, असं आहे की माझा व्यक्तिशः आग्रह, मला जेव्हा सातला उमेदवार उमेदवारी ऑफर केली, नितीनजी अध्यक्ष होते आणि नितीनजींच्या आग्रहामुळे दोन हजार चारला मी बीजेपीमध्ये जबाबदारी घेतली. तर नितीनजी मला म्हणाले की तुला पुणे पदवीधर लढवायचे, म्हटलं एक वर्ष आधी उमेदवारी लागेल, तुम्हाला वेडा आहे काय, असं देत नसतात एक वर्ष. म्हणून मग मी कुठे तुमच्या मागे लागलोय, पण मला मिळाली एक वर्ष आधी उमेदवारी. त्यामुळे मी पाच जिल्ह्याच्या मतदारसंघामध्ये एक लाख किलोमीटर प्रवास केला, एक लाख किलोमीटर. आणि जावडेकर हरले होते ऐंशी नव्वद मताने, मी नऊ हजाराच्या मार्जिनने जिंकलो. त्यामुळे आधी उमेदवारी घोषित करणं चांगलं असतं. यावेळेला आम्ही जवळजवळ गेले पाच वर्ष लोकसभेची नीट तयारी करण्यामुळे, म्हणजे आम्ही सरकार न येता सुद्धा तितकेच ऍक्टिव्ह होतो, मी अध्यक्ष होतो राज्याचा, त्यामुळे आमच्याकडे पुरेशा आधी जजमेंट होतं.
दादा, दिल्लीमध्ये पार्लमेंटरी बोर्डाची मिटिंग होणार अशी माहिती मिळते. तुम्ही सुद्धा दिल्लीमध्ये पार्लमेंटरी बोर्डाची मिटिंग होणार अशी माहिती मिळते, तुम्ही सुद्धा जाणार आहात अशी माहिती मिळालेली आहे.
Sorry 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 sorry
आज दिल्लीमध्ये पार्लमेंटरी बोर्डची मिटिंग आहे का, किंवा भाजपच्या आणखी किती जागा वाढू शकतात की ज्याच्यावरती चर्चा होणार का बाकी आहे?
ते मगाचं बिल्डिंगचं उदाहरण पुन्हा देऊ. मालकाने सांगितलंय की तीनशे बावीस ती साफ करत बसलोय, ते वरून जेव्हा निरोप देतील की तीनशे एकवीस साठी आहे तेव्हा दिल्लीला लगेच जाईल.
पण आज
गेल्या आठवड्यात दोनदा गेलो, आता आज बोलवलं तर जाईन.
दादा, पुण्यातलं तुमचं मताधिक्य किती असेल?
कुठे असं एवढंच सांगेन की मागच्या वेळेपेक्षा खूप जास्त असतं.
पुण्यातलं मताधिक्य किती असेल?
दादा, बारा बारामतीमध्ये सुनेत्रा पवार या संभाव्य उमेदवार असतील महायुतीच्या, असं त्या दृष्टिकोनात सगळं ठरतंय. सुनेत्रा पवारांशिवाय दुसरा पर्याय बारामतीमध्ये भाजपकडे किंवा महायुतीकडे नव्हता का? कारण सुप्रिया सुळेंना मिळत असलेली सहानुभूती आणि इकडच्या काळामध्ये त्यांचं संबंध कुटुंब म्हणजे अजित पवारांचे बंधू पण काल टाकेवाडीमध्ये लोकांशी बोलताना म्हटले की एका व्यक्तीने नाराज.
मी वारंवार माझ्या नेत्याची स्तुती केलेली तुम्हाला आवडणार नाही, पण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीसांना जेवढं लांबचं दिसतं तेवढं कोणालाच दिसत नाही. ते चुकीचा पत्ता कधी टाकत नाहीत.
अण्णा, दादा, तिकिटासाठी बरेच जण इच्छुक होते, तीन चार जण आपल्याकडे इच्छुक होते, तिकीट जाहीर झालं, मात्र त्या इच्छुकांपैकी चेहरे दिसत नाही लोकांचे.
असं आहे की शेवटी रक्ताच्या नात्याच्या घरांमध्ये सुद्धा मतभेद असतात. ते मतभेद कोणीतरी त्या कुटुंबाला सांगू शकणारा सगळ्यांना बसवतो आणि संपवतो आणि मग हळूहळू हळूहळू त्या घरातलं वातावरण निवळतं. तसं इच्छुक असणं, तो पॉलिटिकल पार्टी झालाय, तो काय भजन मंडळीत नाही आला ना. आणि भजन मंडळी म्हणजे चुकीच्या अर्थाने नाही म्हणत आहे, तर भजन मंडळी अशा अर्थाने की त्या त्या पंथाचा जो आहे तो कधी निवडणुकीच्या अपेक्षाच नाही धरत, पण राजकारणात आहे तो निवडणुकीची अपेक्षा धरणार. तो पहिलं नगरसेवक मागणार, विधानसभा मागणार, लोकसभा मागणार.
म्हणजे आमचे गडकरी नेहमी गमतीने असं म्हणतात की बा त्याला पहिली कॉर्पोरेशन हवी असते, आपल्याला वाटतं की हा हा आयुष्यात समाधानी झाला, मग कधीतरी त्याला विधानसभा लागते, कधी त्याला लोकसभा लागते, कधी त्याला मिनिस्ट्री लागते, कधी त्याला बरी मिनिस्ट्री लागते. असा हा न संपणारा प्रवास आहे. त्याच्यामध्ये त्याला जर पुढचा प्रवास नीट करायचा असेल, माझं हे वाक्य महत्वाचं आहे, तर त्याला लवकर प्रवाहात यावं लागतं.
दादा, पवार असं म्हणताय,
संपूयात आता, प्रश्न संपलेत मला वाटतं आता जवळजवळ.
दोन प्रश्न आहेत दादा, दोन प्रश्न आहेत शेवटचे, दोन प्रश्न आहेत.
आपल्या सगळ्यांचा सगळ्यांचा मुख्य शिक्षक मागे बसलाय.
श्रीनिवास पवार असं म्हणतायत दादा की आर एस एसला शरद पवारांचं नाव नको आहे, अजित पवारांना शेत राखायला दिलं, कुंपण राखायला दिलं, त्यांनी शेतच खाल्लं, असं अजित पवारांचे सख्खे बंधू म्हणतायत की कुटुंबामध्ये कुणालाही आवडलेलं नाहीये, भाजपने खून केले.
त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांना एकमेकाबद्दल काय वाटतं यावर म्हणण्याचा मला, मी हिंदू पुरुष असल्यामुळे हिंदू माणूस हा नेहमी आपल्या कुटुंबातल्याही सगळ्यांना आपापली मतं व्यक्त करायला लावतो. श्रीकृष्णाने सुद्धा अर्जुनाला सल्ला देऊन शेवटी म्हटलं की सल्ला दिला, आता तुझं तू बघ. युतीची लोकसभा.